नमस्कार, मी निखिल धनंजय कवीश्वर, माजी नगरसेवक, लोणावळा नगर परिषद. vrutant prasarak या वाहिनीच्या माध्यमातून आमचे सहकारी मित्र ॲडव्होकेट सोनवणेजी यांच्या या वाहिनीच्या माध्यमातून मावळातील सर्व नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या श्री गणेशाची आपण आराधना करत असतो. बुद्धीची देवता म्हणून श्री गणेशाकडे आपण सगळेजण पाहत असतो आणि त्यांची पूजा करत असतो. त्यामुळे हा महोत्सव, हा अतिशय महत्त्वाचा सण हा आता आपल्या महाराष्ट्रामध्ये साजरा होत आहे. त्यामुळे मी पुन्हा एकदा आमच्या सगळ्यांच्याच वतीनं आपल्या मावळातील सर्व नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच आमच्या मुस्लिम बांधवांनाही ईद ए मिलादचा जो सण येतोय त्यासाठी त्यांना भरभरून शुभेच्छा देतो. आमचे सहकारी मित्र ॲडव्होकेट प्रफुलजी सोनवणे यांच्या माध्यमातून या वाहिनीची अतिशय चांगल्या पद्धतीनं वाटचाल चालू आहे. मी त्यांनाही पूर्वक अशा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार, मी सुरेखा नंदकुमार जाधव, नगराध्यक्ष, लोणावळा. उद्या तर खरं सर्व महिलांचा सण आहे हरतालिका. तसेच परवा आपल्या घरी सगळ्यांच्या बाप्पा येणार आहेत. सार्वजनिक गणेश उत्सव मंडळात देखील आताही म्हणजे घोडदौड सुरू झालेली बाप्पांची. आणि आज हा पवित्र महिना आहे, भाद्रपद महिना आहे. भाद्रपद महिन्याच्या पहिल्या आठवड्यात घरोघरी गणपती उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा होत असतो. तसेच सार्वजनिक उत्सव देखील आमच्या लोणावळा शहरामध्ये अतिशय जोरामध्ये असतो. तसेच या मंडळात जे मंडळ सगळे यामध्ये सहभागी होतात आणि सर्व मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना, सर्व कार्यकर्त्यांना, तसेच घरगुती गौरी गणपती सगळ्यांना मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने शुभेच्छा देते. तसेच जैन बांधवांचा हा पवित्र सण म्हणजे पर्युषण, तर त्यांना देखील मी मनपूर्वक शुभेच्छा देते व ईद ए मिलाद त्यांना देखील मी भारतीय जनता पार्टी लोणावळा शहराच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देते. vrutant prasarak यांच्या माध्यमातून सर्व गणेश भक्तांना खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, मी ॲडव्होकेट आकाश सोनवणे सर्व गणेश भक्तांना vrutant prasarak व माझ्या सोनवणे परिवाराच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच हा गणेशोत्सव आपण पर्यावरणपूरक व पारंपरिक पद्धतीने साजरा करावा. हा गणेशोत्सव आपल्या जीवनामध्ये मांगल्य समृद्धी घेऊन येवो हीच मी विघ्नहर्त्याचरणी प्रार्थना करतो व आपल्या या गणेशोत्सवानिमित्त सर्व गणेश भक्तांना पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. गणपती बाप्पा मोरया.
नमस्कार, मी आशिष गणपत बुटाला, लोणावळा नगरपालिकेचे माजी सभापती, शिक्षण मंडळाचे. येणारा गणेशोत्सव लोणावळ्यातील तमाम नागरिकांना तसाच माझ्या प्रभागातील सर्व बांधवांना सुखाचा, समृद्धीचा व आनंदाचा जावो. तसंच येणारा ईद ए मिलाद हा सणसुद्धा माझ्या मुस्लिम बांधवांना आनंदाचा जावो आणि सध्या चालू असलेल्या जैन बांधवांचा पर्युषण हा पवित्र सण हाही आमच्या जैन बांधवांना सुखसमृद्धीचा व यशदायी जावो हीच मी श्रीचरणी गजाननचरणी प्रार्थना करतो व आपल्या सर्वांना हा राज्याचा, महाराष्ट्राचा गणेश उत्सव हा राज्याचा सण म्हणून सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी घोषित केलेला आहे. त्यामुळे या सणाच्या मी आपणा सर्वांना शुभेच्छा. प्रसारक या इलेक्ट्रॉनिक मीडियाचे सोनावणे बंधूंनी जो काही उपक्रम या गणेशोत्सवानिमित्त चालू केलेला आहे त्याबद्दल मी त्यांचेही आभार मानतो व त्यांना पुढील त्यांच्या या इलेक्ट्रॉनिक मीडियाला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार. vrutant prasarakच्या माध्यमातून मी गणेश उत्सवाच्या शुभेच्छा देत असताना मी असं सुचवतो की आपला लोणावळा हा खूप स्वच्छ आणि सुंदर करायचा आहे. निर्माल्य असेल किंवा आपल्या हिंदू बांधवांना कुठेही ठेच न पोचणारा सर्व धर्मियांनी आपला गणेश उत्सव हा चांगला साजरा करायचा आहे. मी नगरसेवक देवीदास कडू तसेच मी माझ्या भारतीय जनता पार्टी लोणावळा शहर तसेच देवीदास कडू युवा मंच या कडून गणेश उत्सवाच्या सर्व आपल्या गणेश भक्तांना खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी निरंजन मारुती कांबळे. मी आमचे बंधू सोनवणे यांच्या vrutant prasarak या चॅनलच्या माध्यमातून सर्व गणेश भक्तांना हा गणेशोत्सव आरोग्यमय, शांततामय आणि धनमय हो हीच गणेशाच्या चरणी प्रार्थना करतो. आणि सर्वांना पुन्हा एकदा आमच्या मानवाधिकार संरक्षण संघटना मावळ तालुका लोणावळा तसेच लोणावळा पालक संघ आणि बौद्ध जन सेवा संघ सिद्धार्थनगर यांच्या वतीने मी पुन्हा एकदा सर्व गणेश भक्तांना शुभेच्छा देतो आणि हा गणेशोत्सव सर्वांना आरोग्यमय, धनमय, आनंदमय आणि शांततेने पार पडावा हीच गणेशाचरणी इच्छा.
नमस्कार, मी अनिल गायकवाड, भारतीय जनता पार्टी लोणावळा नाणे मंडळाच्या वतीने सर्व लोणावळेकर नागरिक, ग्रामीण परिसर, वाकसईगण, कुसगावगण या सर्वांना येणाऱ्या आपल्या गणेश जयंतीच्या, गणेश उत्सवाच्या सर्व परिवारांना माझ्या परिवाराकडनं व भारतीय जनता पार्टी लोणावळा नाणे मंडळाच्या वतीने शुभेच्छा देतो. आणि सण हा आपला संस्कृती ही जपली पाहिजे, आपण ही जपावी, सर्वांनी त्याचा आनंद घ्यावा, ही सर्व नागरिकांना माझी विनंती. vrutant prasarak यांच्या माध्यमातून सर्व गणेश भक्तांना, भाविकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी नितेश मुरलीधर जाधव. सर्व लोणावळकरांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गट सुनील शेळके युवा मंच यांच्या वतीनं गणेश उत्सवाचे खूप खूप शुभेच्छा देतो. हे शुभेच्छा देत असताना मी या vrutant prasarakच्या माध्यमातून असं आवाहन करेल लोणाकरांना की एकत्र होऊन हा गणेश उत्सव साजरा करत असताना काळजीपूर्वक साजरा हो. वृत्तांत प्रसारकच्या माध्यमातून सर्वांना पुन्हा एकदा गणेश उत्सवाचे खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, मी धनंजय वसंतराव काळोखे. येत्या 27 तारखेला आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन मोठ्या जल्लोषात होत आहे. मी या गणेशोत्सवाच्या सर्व लोणावळा शहरातील नागरिकांना तसेच प्रभाग क्रमांक 13मधील माझ्या सर्व माता बंधू भगिनींना मी या गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. गणरायाच्या कृपेने आपणा सर्वांना उदंड आयुष्य, उत्तम आरोग्य लाभो हीच गणरायाचरणी प्रार्थना करतो. मावळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार माननीय सुनील अण्णा शेळके यांच्या वतीने देखील मी आपणा सर्वांना शुभेच्छा देतो. प्रसाद या प्रसारवाहिनीचे संपादक सोनवणे बंधू यांच्या वतीने देखील मी आपणास शुभेच्छा देतो. धन्यवाद.
लोणावळा शहरातील सार्वजनिक गणेशोत्सवातील मानाचा पहिला सार्वजनिक गणेशोत्सव राऊळ गणेश मंडळ यावर्षी आपला गणेशोत्सव अतिशय थाटामाटाने साजरा करत आहे. हा साजरा करण्यात असताना एक महत्त्वाची बाब म्हणजे असं हे वैशिष्ट्यपूर्ण बाब म्हणजे असे, यावर्षी आमच्या मंडळाला 99 वर्ष पूर्ण होत असून 100 वर्षात पदार्पण करत आहेत. यावर्षी आम्ही हा सन 1925 ते 26पर्यंत शताब्दी महोत्सव साजरा करत आहोत. या निमित्ताने मंडळाचे कार्यकर्ते अतिशय मोठ्या तयारीने या शताब्दी महोत्सव साजरा करण्यासाठी तयारी लागलेली आहेत. या राऊळ गणेश मंडळाच्या वतीनं आम्ही सर्व या लोणावळा शहरातील सर्व सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ असेल, प्रत्येक गावोगावातील गौरी गणपती असतील, या सर्वांना या vrutant prasarak हे न्यूज चॅनल आहे, या चॅनलच्या माध्यमातून आपण सर्वांना शुभेच्छा देतो आणि आपण सर्वांनी या आनंदात सहभागी व्हावं अशी आपल्याला या ठिकाणी आवाहन करतो.
महिला आघाडी.
मी परिजा राजेश भिल्लारे, भारतीय जनता पार्टी लोणावळा नाणे मंडळ महिला अध्यक्ष. सर्व गणेश भक्तांना हार्दिक शुभेच्छा. vrutant prasarak यांच्या माध्यमातून सर्व गणेश भक्तांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.